आपलं लक्ष नेहमी दुसऱ्याच्या रिकाम्या हातांकडेच का जातं? जेव्हा मन भरलेलं असतं तेव्हा हात रिकामेच असतात. कारण मन ही एक अशी गोष्ट आहे जी दोन्ही हाताने या जगातलं जे काही गोळा करता येतं त्याने कधीच भरत नाही. मन ज्या गोष्टींनी भरतं त्या गोष्टी दोन्ही हाताच्या ओंजळीत कधीच मावत नाहीत. दोन्ही हातांनी सोनं नाणं, पैसा अडका, हिरे जवाहरात, सुरे तलवारी धरता येतात. आनंद, प्रेम, दुःख, वेदना, समाधान या सगळ्या गोष्टी कधी हाताच्या ओंजळीत मावल्या आहेत का? बहुतांश माणसं हाताच्या ओंजळी भरण्यातच धन्यता मानतात आणि काही थोडी माणसं मन भरण्यात. तू एकटीच नाही आहेस जगात. नव्वद टक्के माणसं नेहमी म्हणत असतात, मी तर इतका चांगला किंवा चांगली आहे, मग माझ्यासोबतच वाईट का होतं नेहमी आयुष्यात? नाती का तुटतात? माणसं का दुरावतात? व्यवसाय का मंदावतो? वगैरे वगैरे. कसं आहे ना, आयुष्यात काही चांगलं व्हावं असं वाटत असेल तर फक्त एक व्यक्ती म्हणून आपण चांगलं असणं पुरेसं नाही आहे. नात्यात असो की व्यवसायात, प्रेमात असो की पैशात, आपण खुल्या मनाने आपल्या आजूबाजूच्या सातत्याने बदलणाऱ्या परिस्थितीचा किती स्वीकार करतो आणि बऱ्या वाईट घडणाऱ्या गोष्टींमध्ये आपल्या मनाचा तोल किती सांभाळतो हे जास्त महत्त्वाचं आहे.